नमस्कार, मी आबाजी सावंत, महाराष्ट्र निर्भीड बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी आहोत मीरा भाईंदर शहरातील दिल्ली दरबार या ठिकाणी. दिल्ली दरबार ते वेस्टर्न हॉटेल या ठिकाणी हायवेवरती अनेक अपघात होत होते आणि त्या अनुषंगाने डाचकुलपाडा, लक्ष्मीबाग या ठिकाणच्या नागरिकांनी भरपूर विनंती केली होती की या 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 रोडवरती हायवे क्रॉस करताना अनेक अपघात होतात आणि इथे भुयारी मार्ग किंवा उड्डाण पुलाची ही पादचारी पुलाची अत्यंत गरज आहे. आणि त्या अनुषंगाने आज आमदार प्रताप सरनाईक यांनी आणि नॅशनल हायवेचे काही पदाधिकारी यांनी आज या ठिकाणी व्हिजिट केली आणि या ठिकाणी त्यांनी निर्णय घेतला आहे की या हायवेवरती ज्या ठिकाणी रस्ता क्रॉस करून अनेक अपघात होतात त्या हायवेवरती तीन तीन भुयारी मार्गाचं आज या ठिकाणी नियोजन केलं आहे आणि येत्या एप्रिलपर्यंत डाचकुलपाडा आणि या सर्व या ठिकाणच्या नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे की येत्या एप्रिलपर्यंत हे भुयारी मार्ग तयार होऊन तुमच्या सेवेत उपलब्ध आहे, असं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. तर आपण जाणून घेऊया आमदार प्रताप सरनाईक आणि नॅशनल हायवेचे अधिकारी यांनी कशा प्रकारे नियोजन केलं आणि काय सांगितलं.
मीरा भाईंदर वासियों को और एक खुशखबरी देने जा रहे हैं। नेशनल हाईवे अथॉरिटी और राज्य सरकार और मीरा भाईंदर महानगर पालिका के माध्यम से बहुत ही अच्छा काम यहाँ पे हो रहा है। तो आज मीरा भाईंदर कॉरपोरेशन ने नेशनल हाईवे अथॉरिटी को एनओसी देने का निर्णय ले लिया और मैंने माननीय कमिश्नर साहब और सिटी इंजीनियर खाबिद साहब से बात कर दी। बहुत सालों से हमारी मांग थी इस परिसर का, 15 साल से विधायक होने के नाते लोगों ने मुझे बार बार कहा था कि यहाँ पे अपघात बहुत बड़े पैमाने पे हो रहे हैं, लोग रोड क्रॉसिंग करते हैं तो कुछ बड़े बड़े एक्सीडेंट यहाँ पे हो रहे हैं, बच्चे स्कूल की क्रॉस करते हैं तो एक्सीडेंट होते हैं। मगर बीच में एमएमआरडीए कुछ फुट ओवर ब्रिज बनाने वाले थे, मगर बाद में मेट्रो की लाइन यहाँ से जाने वाली थी तो वो रद्द किए गए। मगर अभी नेशनल हाईवे अथॉरिटी ने फाइनल कर दिया। हमारे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ जी शिंदे साहब और देश के जो हमारे पीडब्ल्यूडी के मंत्री है नितिन गडकरी साहब, इनके माध्यम से हम लोग बहुत ही अच्छा काम कर रहे हैं। करीबन 55 से 56 करोड़ रुपए खर्चा करके इस रोड पे हम यहाँ पे वेस्टर्न होटल के पास एक सबवे कर रहे हैं, साथ ही में पांडुरंगवाड़ी के पास एक सबवे कर रहे हैं। आप जहाँ पे खड़े हो दाराज ढाबा के पास से एक छोटा सबवे कर रहे हैं और एक आगे फुट ओवर ब्रिज, जैसे सब मिला के 56 करोड़ रुपए का जो निधि है केंद्र शासन से सैंक्शन हो गया, राज्य शासन ने उसको अनुमति दी है, मीरा भाईंदर कॉर्पोरेशन और ट्रैफिक पुलिस भी परमिशन उसको दे रही है। तो गणेश चतुर्थी के बाद में ही उसका काम तुरंत चालू हो जाएगा। और खुशी की बात तो ये है कि इसके लिए ज़्यादा टाइम नहीं लगेगा। नेशनल हाईवे अथॉरिटी के हमारे सुमित कुमार जी जो है वो मैनेजर है इस प्रोजेक्ट के, उनका कहना है कि करीबन अगर हम तुरंत काम अगले हफ्ते में या 10 दिन में चालू कर देते हैं तो अप्रैल महीने तक इसका काम पूरा होने की हमें आशंका है कि ये काम जल्द से जल्द पूरा हो जाए और लोगों को उसका सहूलियत मिले. खासकर हमारे इस परिसर के कुछ महिलाओं का ये लक्ष्मी बाग का कहना था कि पानी जम जाता है, तो उसके लिए भी ड्रेनेज सिस्टम अच्छी करके उन लोगों को भी किसी भी तरह की तकलीफ नहीं हो, इसके लिए हम कोशिश करें. मगर बहुत सालों से मीरा भाईंदर शहर के लोगों का सपना था, खासकर हाईवे पट्टे में रहने वाले का. एज अ एमएलए करके मैं फॉलोअप कर रहा था सेंट्रल गवर्नमेंट से और स्टेट गवर्नमेंट से, मगर वो दिन अभी आ गया कि करीबन 55 करोड़ रुपए खर्चा करके नेशनल हाईवे अथॉरिटी इसका काम निविदा प्रक्रिया हो गई है, ठेकेदार को कार्यादेश भी दिया गया है, तो अगले हफ्ते में इसका काम चालू हो जाएगा.
मराठी, मराठी.
मी मीरा भाईंदर शहराचा आमदार ह्या नात्यानं शहरातील सगळ्या नागरिकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांना एवढं सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आभारी मानतो की गेल्या 15 वर्ष जवळजवळ पाठपुरावा केल्यानंतर आज आम्हाला तो सुवर्ण दिन आलेला आहे. ह्या हायवे पट्ट्यामध्ये राहणाऱ्या लोकांची मागणी होती की हायवे पट्ट्यामधली मुलं रोड क्रॉसिंग करतात आणि रोड क्रॉसिंग केल्यानंतर अपघात होतो. काही पादचारी असतात, ते अपघातामध्ये काही लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, काही लोकांना अपंगत्व आलेलं आहे. त्यामुळे बायपास असावं अशी गेल्या अनेक वर्षांची मागणी होती, परंतु नॅशनल हायवे ऑथॉरिटी असल्याकारणानं सेंट्रलची परमिशनची गरज होती. आज नॅशनल हायवे ऑथॉरिटीचे श्री सुमित कुमार जे मॅनेजर आहे या प्रोजेक्टचे, ते पण ह्या ठिकाणी उपस्थित आहे. 55 कोटी रुपयापेक्षा जास्तचा निधी सेंट्रल गव्हर्नमेंटनी सँक्शन केलेला आहे. आमचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे आणि केंद्रीय PWD बांधकाम खात्याचे मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी यांच्या मान्यतेनं ह्या जो बायपास आहे त्याला मान्यता मिळाली आहे. प्रामुख्याने एक जो वेस्टर्न हॉटेल आहे तिकडे एक मोठा बायपास असणार आहे, पांडुरंगवाडीजवळ एक मोठा बायपास असणार आहे आणि ह्या दारज ढाब्याजवळ छोटा बायपास असणार आहे. त्यामुळे लोकांना क्रॉसिंग करणं फार इझी होईल. आणि त्याचबरोबर दारज अजून पुढे जाऊन एक आम्ही फुटओव्हर ब्रिज सुद्धा करतोय, जेणेकरून त्याही लोकांना त्याचा फायदा होईल. म्हणजे 55 ते 56 कोटी रुपये सेंट्रल गव्हर्नमेंटने सँक्शन केलेले आहे, त्याला वर्क ऑर्डर दिलेली आहे आणि लगेच गणेशोत्सवानंतर ताबडतोब लोकांना त्रास होऊ नये ह्यासाठी गणेशोत्सवानंतर, नाही तर आजही काम चालू आम्ही करणार होतो, कारण मीरा भाईंदर महापालिकेनं आम्ही पाठपुरावा केल्यानंतर NOC सुद्धा दिलेली आहे. त्यामुळे गणेशोत्सवानंतर ताबडतोब ह्या कामाला सुरुवात होईल. आणि आनंदाची गोष्ट अशी की सेंट्रल गव्हर्नमेंटच्या PWD डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही एप्रिलपर्यंत हे काम पूर्ण करू, जेणेकरून पुढल्या वर्षी लोकांना ह्या बायपासचा फायदा होऊ शकेल.
थाने ऑफिस में यहाँ पे हम लोग दो अंडरपास दे रहे हैं, एक ये सांगनाई सिग्नल पे और एक पांडुरंगवाड़ी पे, और एक छोटा अंडरपास वेस्टर्न होटल के सामने डाल रहे हैं. MBMC से NOC आज आ जाएगी पांडुरंगवाड़ी के लिए भी, और गणपति फेस्टिवल के तुरंत बाद हम लोग काम चालू कर देंगे.
कब तक पूरा होगा ये?
7 महीने में अप्रैल तक ये काम हम लोग टारगेट करेंगे पूरा करने के लिए.
अक्सर बोला जाता है, बोल तो देते हैं अप्रैल तक होगा, पर होता नहीं है, क्या कहेंगे?
नहीं, अप्रैल तक तो वैसे भी करना पड़ेगा, उसके बाद बारिश चालू हो जाएगी, तो हम लोग पूरी कोशिश करेंगे रात दिन रात डबल शिफ्ट में काम करके इसको अप्रैल तक पूरा करेंगे.
Thank you.
Laxmibaug या ठिकाणी आमदार प्रताप सरनाईक साहेबांनी आज भेट दिलेली आहे आणि त्यांनी या ठिकाणी तीन सबवे बनण्याचं आश्वासन दिलं आहे. कसा आनंद व्यक्त करताय?
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र आणि सर्वात आधी तर सरनाईक साहेबांचा आपण खूप मोठं धन्यवाद बोलूया, कारण की लक्ष्मीबाग इथे गेल्या 20 वर्ष 25 वर्षापासून जे अपघात होत आहेत, जसं आपला तो ब्रिज बनल्यापासून तिथे काही स्पीड ब्रेकर नसून, highway, national highway speed breaker नसून ते गाड्या वेगाने येतात त्या तेव्हा ते तिथे गावकरी असो या डासकुलपाड्याची लोक असो, वेस्टर्न पार्कची लोक असो, जे क्रॉसिंग करताना खूप अपघात व्हायचे. गेले 15 वर्ष आपण खूप अपघात बघितला आणि आता जाऊन साहेबांनी, मान्य आमदार श्री प्रताप सरनाईक साहेबांनी भुयारी मार्ग तिथे पास केलेला आहे. तर तिकडचे गावकरी बोलो, वेस्टर्न पार्क बोलो, डासकुलपाडा, सर्व एवढी आनंदी वातावरण आहे की साहेबाचे ते सर्व मिळून धन्यवाद बोलतायत, मानतायत.